Dryfruits सगळ्यांनाच खायला आवडतात. थंडीच्या दिवसांमध्ये तर ड्रायफ्रूट्सचा आरोग्याच्या दृष्टीने फार विशेष महत्त्व आहे. मागील काही भागामध्ये आपण बदाम, काळे मनुके, अंजीर या ड्रायफ्रूट्सविषयी समजून घेतलं. आजच्या भागामध्ये आपण एक उत्कृष्ट असं Dryfruits अक्रोड याविषयी समजून घेणार आहोत. अक्रोडाला Brainy food असं देखील म्हणतात. अक्रोडाला संस्कृतमध्ये वृंतफल, स्वादुमज्जा, गुडाश्रय अशी पर्यायी नावं आहेत. ते इंग्लिशमध्ये त्याला Walnut असं म्हणतात. अक्रोडाचा रस हा मधुर आहे, म्हणजे चवीला गोड आहे. विपाक हा देखील मधुर आहे, म्हणजे अक्रोडचं पचन झाल्यानंतर तो शरीरामध्ये मधुरता उत्पन्न करतो. तो वीर्य हे उष्ण आहे, म्हणजे अक्रोड हा उष्ण गुणाचा असा आहे. तर कर्म हे वातशामक आहे. अक्रोड हा शरीरातील वाढलेला विकृत वात कमी करण्यास मदत करतो, म्हणजे वाताच्या आजारांमध्ये, वात दोषाच्या आजारांमध्ये अक्रोडाचा खूप चांगला फायदा होतो. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. अक्रोड हा एक उत्कृष्ट ड्रायफ्रूट आहे, एक उत्कृष्ट Brainy food आहे, म्हणजे मेंदूच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट त्याचा भरपूर फायदा होत असतो. त्याचबरोबर त्याचे इतरही अनेक फायदे आहेत. आजच्या भागामध्ये अक्रोडाचे आपण सहा महत्त्वपूर्ण फायदे समजून घेऊयात. अक्रोडाचा पहिला फायदा तो म्हणजे हार्ट हेल्थसाठी, म्हणजे हृदयाच्या आरोग्यासाठी. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, त्याचप्रमाणे त्याच्यात अनेक विटॅमिन्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स देखील असतात. अक्रोड हा स्निग्ध गुणाचा आहे, त्यामुळे तो वाढलेलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो, गुड कोलेस्ट्रॉलची मात्रा शरीरात वाढवतो. त्याचप्रमाणे तो पोटॅशियमचा देखील रिच सोर्स आहे, त्यामुळे अति उच्च रक्तदाब म्हणजे हायपर टेन्शनमध्ये वाढलेल्या रक रक्तदाबामध्ये देखील अक्रोड खूप चांगलं काम करतो. त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी, उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी अक्रोड एक उत्कृष्ट असं Dryfruits आहे. दुसरा याचा फायदा तो म्हणजे ब्रे ब्रेन हेल्थसाठी, म्हणजे मेंदूच्या आरोग्यासाठी. अक्रोडाचा आकार जर आपण पाहिला तर तो अगदी आपल्या मेंदूसारखाच असतो. अक्रोडमध्ये व्हिटॅमिन ईचा रिसोर्स आहे, तसेच तो स्निग्ध गुणाचा आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ब्रे बदामा इतकाच अक्रोडाचा देखील फायदा होतो. अक्रोडाचा आहारात दररोज समावेश ठेवला तर त्याचा आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी खूप चांगला फायदा होत असतो. तिसरा याचा एक उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे याची अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी, म्हणजे शरीरातील अंतर्गत सूज कमी करण्यासाठी अक्रोडाचा आहारात समावेश केला जातो. असे काही आजार आहेत जसे की ऑस्टिओआर्थरायटिस असेल, काही हृदयरोगाचे आजार असतील, तर यामध्ये शरीराला अंतर्गत सूज येते. संधिवातासारख्या आजारांमध्ये म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये देखील अंतर्गत सूज आलेली असते, तर ही वाढलेली सूज कमी करण्यासाठी अक्रोडाचा खूप चांगला उपयोग होतो. अक्रोडमध्ये पॉलिफिनॉल, अल्फा लिनोलेनिक ॲसिड असे काही घटक आहेत जे ही वाढलेली अंतर्गत सूज कमी करतात आणि त्याची अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी दाखवत असतात.
चौथा याचा एक उपयोग सांगायचा झाला तर स्किन हेल्थसाठी म्हणजे त्वचेच्या आरोग्यासाठी. अक्रोड हा vitamin E, vitamin B six, folic acid, magnesium, copper, manganese अशा अनेक विटॅमिन आणि मॅक्रोन्यूट्रिएंटचा रिच सोर्स आहे. त्याच्याच तो स्निग्ध आहे, म्हणजे त्वचेमधील जो कोरडेपणा आहे, वाढलेल्या वातामुळे जी रुक्षता आलेली आहे, जो काळसरपणा आलेला आहे तो कमी करण्यासाठी, त्वचेचं नॅचरल टोन निर्माण करण्यासाठी अक्रोड हा उत्तम Dryfruits आहे. जसा बदामाचा या त्वचेच्या आरोग्यासाठी उपयोग होतो त्याचप्रमाणे अक्रोडाचा देखील त्वचेच्या आरोग्यासाठी खूप चांगला फायदा होतो. पाचवा याचा एक उपयोग सांगायचा झाला तर एजनिंग टाळण्यासाठी, म्हणजे ज्यांना भरपूर वर्ष तरुण दिसायचं आहे, लवकर म्हातारा दिसायचं नाही आहे, अशा लोकांना अक्रोड आहारात समावेश ठेवणं गरजेचं आहे. अक्रोड हा व्हिटॅमिन ईचा सोर्स आहे. तो आपली नॅचरल इम्युनिटी देखील बूस्ट करतो, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती देखील वाढवत असतो. तसेच त्वचेचे आरोग्य उत्तम ठेवतो. त्यामुळे त्वचेवर सुरकुत्या पडणं, त्वचा काळवंडणं या समस्या लवकरात लवकर दूर होतात किंवा ते उद्भवत नाहीत. त्यामुळे अक्रोड हा नॉर्मली एजनिंग कमी करण्यासाठी म्हणजे अधिकाधिक तरुण दिसण्यासाठी खूप चांगला Dryfruits आहे. सहावा याचा एक उपयोग तो म्हणजे वेट मॅनेजमेंटसाठी. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की Dryfruits हे पचायला जड आहेत, हो खरं आहे, पण Dryfruits खाल्ल्याने मग वजन वाढतं, काही अंशी हे देखील खरं आहे, पण त्याचा योग्य पद्धतीने जर आहारात समावेश केला तर वजन वाढायची समस्या उद्भवत नाही. वेट मॅनेजमेंटसाठी देखील अक्रोड हा उत्कृष्ट Dryfruits आहे. म्हणजे ज्यांना सतत भूक लागते, भूक लागल्यामुळे आपण सतत सतत आहार घेतो, वजन वाढायला हे कारणीभूत ठरतं. अक्रोड काय करतो तर अक्रोड आपण आहारात घेतल्यानंतर तो आपल्याला फिलिंग फुलची सेन्सेशन देतो, म्हणजे सतत पोट भरल्याचं आपल्याला वाटतं. त्यामुळे आपला आपण जो सतत आहार घेत आहोत तो टाळला जातो, सतत आपल्याला भूक लागत नाही. ज्यांना अतिरिक्त प्रमाणात भूक लागते अशा लोकांनी अक्रोडाचा आहारात समावेश ठेवला तर त्यांना याचा खूप चांगला फायदा होतो. तसेच शरीरामध्ये हा गुड कोलेस्ट्रॉल वाढवत आहे, बॅड कोलेस्ट्रॉल कमी करत आहे, त्यामुळे हेल्दी फॅट्स आपल्या शरीराला भेटत आहेत. त्यामुळे वजन वाढायची समस्या दूर राहते. वेट मॅनेजमेंट ठेवण्यासाठी, योग्य पद्धतीने वेट ठेवण्यासाठी या अक्रोडाचा खूप चांगला उपयोग होतो. पण हा कॅलरी डेन्स फूड आहे, त्यामुळे योग्य पद्धतीने आणि योग्य मात्रेमध्ये त्याचा आहारामध्ये समावेश ठेवणं गरजेचं असतं. आता आपल्याला प्रश्न पडेल की मग अक्रोड किती प्रमाणात खावा? साधारण एक ते दोन अक्रोड रात्री पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी उपाशीपोटी ते चावून खाल्ले आणि त्यावर थोडंसं पाणी पिले तर या अक्रोडाचं योग्य पद्धतीने उपाशीपोटी पचन देखील होतं आणि आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. आता एक अजून एक आपल्या मनात शंका उत्पन्न होते की मग हा अक्रोडाचे एवढे फायदे आहेत, बरं कोणी बरं अक्रोड खाऊ नये, तर ते देखील आपण समजून घेऊयात. साधारणतः अक्रोड हा उष्ण गुणाचा आहे, त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्यांना सतत पित्ताचे त्रास होत आहेत, तसंच ज्यांना उष्ण पदार्थ सहन होत नाहीत. त्याचबरोबर उष्ण ऋतूंमध्ये म्हणजे ग्रीष्म ऋतू किंवा शरद ऋतू म्हणजे एप्रिल मेचा महिना किंवा सप्टेंबर किंवा ऑक्टोंबरचा महिना यामध्ये उन्हाळा जिथे ऊन जास्त असतं, उष्णता जास्त असते, अशा वेळेस अक्रोडाचा आहारामध्ये समावेश ठेवू नये. याला देखील एक पर्याय आहे, तो म्हणजे अक्रोड जर पाण्यात भिजून खाल्ले तर या इतर ऋतूंमध्ये देखील म्हणजे उष्ण ऋतूमध्ये देखील अक्रोड आपण आहारामध्ये ठेवू शकतो. नुसता अक्रोड मात्र खायचा असेल तर तो मात्र थंडीच्या दिवसांमध्ये खावा आणि पाण्यात भिजून आपण अक्रोडाचं वर्षभर सेवन करू शकतो. असा हा अक्रोड एक Brainy food आणि याचे इतरही अनेक भरपूर फायदे आहेत. हे महत्त्वपूर्ण फायदे आपल्याला आहारामध्ये योग्य पद्धतीने अक्रोड जर ठेवले तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होतो आणि आपल्याला या अक्रोडाचे भरपूर फायदे मिळतात. धन्यवाद.